तुम्हाला 2 दिवसाची आम्ही अल्टिमेटम देतो साहेब, 24 तासाची अल्टिमेटम देतो. या पोरांना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही घेऊन कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या हातापर्यंत येऊ नका देऊ. आमच्या हातापर्यंत आल्यास आम्ही त्याला चिरून फारून मारून टाकू. आज रुईगड या दिग्रस दारव्हा रोडवर आम्ही बेकायदेशीर रस्ता जाम केलेला आहे, बेकायदेशीर कायदा तोडून. याचं कारण असं आहे, जो बंजारा गोर बंजारा समाजाचा आदर्श दैवत सद्गुरू सेवालाल महाराज, त्यानंतर गोर बंजारांना नव्हे तर अख्खा या विश्वात राहणारे जे लोक असतील त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे थोर पुरुष, थोर योद्धा, मार्गदर्शक सद्गुरू सेवालाल महाराजांचं इथं कुठेतरी विटंबना केलेलं आहे. त्यांच्या गळ्यातनी चपलीचे हार टाकलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे टाकलेले आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही वेळेवर पोलीस प्रशासनाला न सुचवता नेहमी आम्ही सामाजिक काम करत असताना हर वेळेला पोलीस प्रशासनाला आम्ही ताकीद करतो, निवेदना देतो, पण आज कोणत्याच प्रकारची ते निवेदना फिवेदना नाही दिल्या. कारण आज तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, गोर बंजारा समाज हा आरक्षण मुद्दा घेऊन रास्ता रोको आंदोलन काढत आहे. ते तर आम्ही घेऊच, ते आमच्या हक्काचं आहे आणि नाही दिलं तर कशा प्रकारचं घेता येईल ते तर आम्ही घेऊच. कारण शिकारी करणारा हा आमचा समाज आहे. आम्ही शिकारी करणाऱ्याचे वल्याद आहोत, शिकारी करणाऱ्याचे मुलं आहोत. आम्हाला शिकारी करायचं शिकवण्याचं काम करू नका. कोणत्या प्रकारची शिकार आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्थित करू शकतो, ते नॉलेज आम्हाला आमच्या बापदादाच्या अनुवंशिक गुणामधून आलेलं आहे. पण आज आमच्या कुठेतरी आदर्श सद्गुरू सेवालाल महाराज यांचं विटंबना झालेला आहे. अशा या विटंबना करत्या नालायकांना आम्ही या पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट करतो, विनंती करतो, तुम्हाला 2 दिवसाची आम्ही अल्टिमेटम देतो साहेब, 24 तासाची अल्टिमेटम देतो. या पोरांना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही घेऊन कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या हातापर्यंत येऊ नका देऊ. आमच्या हातापर्यंत आल्यास आम्ही त्याला चिरून फारून मारून टाकू. हे लक्षात तुम्ही ठेवा. आणि येणाऱ्या मोर्चातनी खरोखर आपण गोरमाटीची वल्याद आहो, सेवालालचे आपण आदर्श घेऊन काम करत असाल तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या तालुक्यामध्ये जो जो तालुका आपल्याला जवळ पडतील त्या मोर्चामध्ये आपण आवर्जून आपल्या आयाबाईंना घेऊन सोबत त्या मोर्चामध्ये सामील व्हा आणि इथल्या मुख्यमंत्रीला आपण दाखवून देऊ की गोरमाटी काय, कारण इथच्या गोरमाटीला कळलं पाहिजे. आज आम्हाला काहीतरी मुलं म्हणत असे, आमचे काहीतरी लोक म्हणत असे, पोलीस प्रशासन म्हणत असे की तुमच्या पोरांवर केसेस लावून देऊ, हे करू ते करू. अरे आरक्षण नाही आहे, असेही आमचे पोरं मरत आहे बेकायदेशीर बेरोजगारीने, भिकारीसारखं आमचे जीवन जगत आहो. मग केसेस लावून तिथं पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये मेलो ते बरं राहील आमच्यासाठी.
महाराज की जय.
आमची तशी वृत्ती नाही आहे, आमची वृत्ती चांगली आहे. आणि हे जे पोरा जे कोणी असतील, कोणत्या समाजातील असतील, अशा नालायकांचा कोणता समाज नसतो. हे बेकायदेशीर पैदा झालेले पोरं असतात, त्यांना कोणत्याच प्रकारचं आपल्याला कोणत्याही समाजाला आपल्याला द्वेष किंवा कोणत्या प्रकारचं कोणत्या समाजाला आपल्याला टार्गेट करायचं नाही आहे. पण तुम्ही, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, आमचा रेकॉर्ड पहा, आम्ही बेकायदेशीर कधी लढलो नाही, पण आम्हाला तुम्ही त्यांना ताब्यात घेऊन कोण आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा सर. नाही तर मग हा रास्ता रोको दिग्रस रोडवरच नाही तर प्रत्येक या नॅशनल NA असो, NH असो, हायवे असो, कोणत्याही प्रकारचा प्रत्येक रोडवर आम्ही रास्ता रोको करू आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार.
सेवालाल महाराज की.